दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा अंबड पथकाची आणखी एक उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळाली. सातपूर गोळीबार प्रकरणातील आणि अंबड police ठाण्याच्या खंडणीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला सराईत आरोपी सनी उर्फ ललित विठ्ठलकर अखेर अंबड गुन्हे शाखेच्या सापळ्यात अडकलाय. शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंबड गुन्हे शाखेला फरार आणि पाहिजे आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार police उपनिरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि पथकातील अंमलदारांनी चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी आडगाव येथील अंबिका टेक्सटाईल परिसरात सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेला आरोपी सनी उर्फ ललित अशोक विठ्ठलकर, वय पस्तीस वर्ष, राहणार सावतानगर, सिडको, Nashik याच्यावर एक नव्हे तर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्यावर सातपूर, त्र्यंबकेश्वर, Nashik रोड आणि अंबड या police ठाण्यांमध्ये खुनाचा प्रयत्न, खंडणी, हाणामारी, सरकारी कामात अडथळा, शस्त्रास्त्र बाळगणे आणि गुन्हेगारी संघटनेशी संबंधित गुन्हे दाखल आहेत. अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपीचा गुन्हेगारी अभिलेख पडताळून पाहिला असता तो सातपूर गोळीबार प्रकरणातील पाहिजे आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्याचप्रमाणे अंबड police ठाण्यातील खंडणीच्या गुन्ह्यातही तो पाहिजे आरोपी होता. अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने या कारवाई दरम्यान सातपूर येथील अपहरण प्रकरणातील पीडित व्यक्ती आणि साक्षीदार यांचा सुरत येथे जाऊन शोध घेत त्यांना सुरक्षितपणे पोलिसांच्या ताब्यात आणले. ही धाडसी कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, परिमंडळ दोनचे किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके तसेच अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या संपूर्ण ऑपरेशनमध्ये वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, सहाय्यक police उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, police हवालदार प्रवीण बोडके, योगेश चव्हाण, police नामदार भूषण सोनवणे, police अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव तसेच police अंमलदार सविता कदम यांची मोलाची भूमिका आहे. सदर ऑपरेशनला तांत्रिक सहाय्यक महिला सहाय्यक police निरीक्षक तारडे मॅडम आणि यांच्या तांत्रिक विश्लेषण पथकाकडून सहकार्य मिळाले. Nashik पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये पोलिसांविषयी विश्वास अधिक दृढ झालाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.